चला तर आज आपण भिवंडी निजामपूर शहर महानगरपालिका भिवंडी प्रशासनाची जी जाहिरात आलेली आहे, 210 पदांसाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्यक्रम प्रशिक्षण योजना शासन निर्णय क्रमांक जे आहे तर त्याच्यानुसार कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाअंतर्गत 2024साठी ही भरती प्रक्रिया राबवली जात आहे. तर 9 जुलै 2024 अंतर्गत जे आहे तर भिवंडी निजामपूर शहर महापालिकेत एकूण 6 महिन्याकरताच्या कालावधीकरता शिकाऊ उमेदवार म्हणून प्रशिक्षण देणेकामी 210 पदांसाठी पात्रता धारण करणाऱ्या इच्छुक उमेदवाराकडून दिनांक 16 ऑगस्ट 2024 पर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. तर विद्यावेतन जे आहे तर ते कसं असणार आहे? तर 12वी पास असाल तर तुम्हाला 6,000 रुपये असेल, ITI पदविका असेल तर 8,000 असेल आणि पदवीधर पदव्युत्तर असेल तर 10,000 रुपये विद्यावेतन असेल. अर्ज स्वीकारण्याचा दिनांक जो आहे तर तो 16 ऑगस्ट 2024 असणार आहे. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेली निजामपूर शहर महापालिकेचे संकेतस्थळावर तसेच नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येईल. अटी व शर्ती देण्यात आलेल्या आहेत. ही जाहिरात, ही जी भरती आहे ती फक्त 6च महिन्यासाठी असणार आहे. याच्यावर तुम्ही कायमस्वरूपी हक्क गाजवू शकत नाही, त्याच्या प्रकारचं अपडेट पण याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. इच्छुक उमेदवारांनी इथं नक्की अर्ज करा. हे होतं निजामपूर भिवंडी महापालिकेचे आलेली जी जाहिरात आहे त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. धन्यवाद.